नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता नववी आणि दहावीसाठी पाठ क्रमांक चार धाराविद्युत घटक वितळतार म्हणजेच फ्यूज यांचे कार्य आणि उपयोग आणि संरचना याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. वितळतार फ्यूज हे एक विद्युत सुरक्षा उपकरण आहे जे विद्युत प्रवाहातील अतिभार ओव्हरलोड किंवा लघुपरिपथ शॉर्ट सर्किट झाल्यास विद्युत प्रवाह खंडित करते. यामुळे उपकरणाचे नुकसान होण्यापासून संरक्षण मिळते आणि शॉर्ट सर्किट, ओव्हरलोड व ब्लॅकआउट्स टाळता येतात. वितळतार सामान्यतः एका विशिष्ट क्षमतेच्या धातूच्या तारेने बनलेली असते, जी जास्त विद्युत प्रवाह आल्यास वितळून खंडित होते. वितळतार सोल्डर हे कथील टीन आणि शिसे लीड या दोन धातूचे मिश्रण आहे. या मिश्रणात कथिलाचे प्रमाण साधारणपणे साठ टक्के ते सत्तर टक्के असते, तर शिसे याचे प्रमाण तीस टक्के ते चाळीस टक्के असते. वितळतार धातूचा उपयोग दोन धातूचे भाग जोडण्यासाठी सर्वसाधारणपणे केला जातो. वितळतारेचे कार्य. विद्युतधारेचा औष्णिक परिणाम. वितळतार विद्युतधारेच्या औष्णिक परिणामावर heating effect of electric current कार्य करते. अतिभार संरक्षण. जेव्हा सर्किटमध्ये सामान्य क्षमतेपेक्षा जास्त विद्युत प्रवाह वाहतो तेव्हा वितळतार तापते. विद्युत प्रवाह खंडित करणे. जास्त तापमानामुळे वितळतारेतील वितळ घटक विर वितळतो आणि विद्युत प्रवाह थांब थांबवतो, ज्यामुळे सर्किट पूर्णपणे सुरक्षित राहते. वितळतारेचे घटक आणि प्रकार. वितळ घटक हा सामान्यतः तांबे कॉपर किंवा शिसे लीड व कथील टीन यांच्या संमिश्र धातूपासून बनलेला असतो, कारण या धातूचा वितळणांक कमी असतो. आवरण. ही तार पोर्सेलिनच्या काडतुसात म्हणजेच कार्टिएजमध्ये बंद केलेली असते. या वितळतारेचे प्रकार. वितळतारेचे मुख्यत्वे प्रत्यावर्ती धारा ए सी आणि विद्युतधारा डी सी असे सर्वसाधारणपणे दोन प्रकार आहेत.
वितळ तारेचे उपयोग विद्युत परिपथांना सर्किट्स अतिभार आणि लघु परिपथापासून वाचवण्यासाठी वापरले जाते. घरे आणि कारखान्यामध्ये विद्युत उपकरणाचे संरक्षण करण्यासाठी याचा वापर होतो. हे विद्युत स्विच फलकावर, स्विच बोर्डवर इतर उपकरणासह बसवले जाते. प्रश्न, आकृती ओळखून तिचा उपयोग स्पष्ट करा. उत्तर, वितळतार. स्पष्टीकरण, विद्युत उपकरणातून प्रमाणाबाहेर विद्युतधारा जाऊन त्याचे व परिपथाचे नुकसान होऊ नये यासाठी परिपथात एकसर पद्धतीने वितळतार जोडतात. ही तार कमी वितळणांक असलेल्या संमिश्राची, उदाहरणार्थ शिसे व कथील यांचे संमिश्र, यापासून बनवलेली असते. परिपथातून ठराविक मर्यादेपेक्षा जास्त विद्युतधारा जाऊ लागल्यास तारेचे तापमान एवढे वाढते की वितळून परिपथ खंडित होतो. परिणामी परिपथ व उपकरण यांचे पूर्णपणे संरक्षण होते. वितळतार. विद्युत उपकरणाचे नुकसान न होऊ देण्यासाठी वितळतार वापरतात. ही तार विशिष्ट द्रवणांक असलेल्या संमिश्राची बनलेली असते व ती विद्युत उपकरणांना एकसर जोडणीत जोडलेली असते. जर परिपथातून काही कारणाने ठराविक मर्यादा बाहेर विद्युतधारा जाऊ लागली तर या तारेचे तापमान वाढून ती वितळते. त्यामुळे विद्युत परिपथ खंडित होऊन विद्युत प्रवाह थांबतो व उपकरणाचे संरक्षण होते. ही तार पोर्सेलिनसारख्या रोधक पदार्थापासून बनवलेली असते. खोबणीत बसवलेली असते. घरगुती वापरासाठी एक ॲम्पियर, दोन ॲम्पियर, तीन ॲम्पियर, चार ॲम्पियर, पाच ॲम्पियर व दहा ॲम्पियरपर्यंत मर्यादा असलेल्या सर्वसाधारणपणे वितळ तारा वापरतात. माहीत आहे का तुम्हाला, हल्ली घरामध्ये M C B miniature circuit breaker किंवा मिनिएचर सर्किट ब्रेकर नावाने ओळखली जाणारी एक कळ बसवली जाते. विद्युतधारा अचानक वाढल्यास ही कळ खुली होऊन विद्युतधारा बंद पडते. यासाठी विविध प्रकारचे एम सी बी वापरले जातात. संपूर्ण घरासाठी मात्र वितळ तारच वापरली जाते. विद्यार्थी मित्रांनो, वितळतार म्हणजेच फ्यूज याविषयीची सविस्तरपणे माहिती आपणाला आवडला असल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.